नाशिक अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना पुन्हा आली धमकी मोबाईलवर मेसेज करून अश्लीलशी विगाळ आणि धमकी अंबड पोलीस ठाण्यात धमकी देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल रवींद्र यशवंत धनक धमकी देणाऱ्या आरोपीची नाव एकोणतीस तारखेला आली होती धमकी

गुन्यामध्ये आरोपी रवींद्र यशवंत धनक राहणार अंबड पोलिसांच्या अहवाली करण्यात आले आहे मान्य कोर्टाने आज दिनांक आज रोजी त्याला एक दिवसाचा पी सी आर मंजूर करण्यात आलेला आहे काय घटना झाली त्या घटनेमध्ये त्या घटनेमध्ये ह्या आरोपी रवींद्र धनक याने माननीय नामदार श्री अन्न व पुरवठा ग्राहक संरक्षण ग्राहक मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मोबाईलवर असलेले संदेश व धमकी संदेश पाठवले होते त्यामध्ये या आरोपीला अटक करण्यात आली आहे एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन ना